अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव. सज्जन हो, आज दिनांक 9 फेब्रुवारी. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे झाडे तोडणारे जास्त, लावणारे कमी, भाग 1. या जगामध्ये जो बोलत नाही त्याच्यावरती माणसे किती अन्याय करतात याचे उत्तम उदाहरण म्हणजे बेसुमार झाडांची कत्तल होत आहे. केवळ झाडाची कत्तल करून माणसाची भूक भागत नाही, तर अख्खी जंगलेच्या जंगले कत्तल करून ही माणूस उपाशी राहिला आहे. पर्यावरण प्रेमी बिश्नोई समाजाच्या बद्दल एक कथा सांगितली जाते. एका राजाला आपल्या शान शौकीनासाठी एक मोठी जागा हवी होती. राजाने आज्ञा केली, ही झाडे तोडा. राजाचे सर्व सैनिक झाडे तोडायला आले, मात्र प्रत्येक झाडाला एक एक बिश्नोई समाजाच्या व्यक्तीने मिठी मारलेली होती. आधी आम्हाला तोडा, मग झाडे तोडा, अशा इराद्याने पेटलेला बिश्नोई समाज पक्क्या इरादाने मिठी मारून बसलेला होता. सैनिकांचा नाईलाज झाला, कारण काही बिश्नोई मारले पण बाकीच्यांच्या इराद्यामध्ये थोडाही फरक नव्हता. प्रत्येक जण मारण्यासाठी तयारच होता. सैनिकांनी विचार केला की झाडाची कत्तल करायची की बिश्नोई समाजांची. शेवटी सत्यापुढे आणि सत्ता हरली. हा वृक्षप्रेमी बिश्नोई समाज कुठे आणि बेसुमार जंगलतोड करणारे निर्दयी राक्षस कुठे?
महाराज म्हणत होते, आता झाडे तोडणारे जास्त झालेत, लावणारे मात्र कमी झालेले आहेत. झाडे तोडणारे शेवटी त्यांना नरकवासाशिवाय पर्याय नाही, मात्र जिवंतपणी ते इतर मानव बंधूंना नरकवास देत आहेत. याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे, कारण झाडे आपली संपत्ती आहे. झाडाचा नाश म्हणजे आपल्या संपत्तीचा नाश. तुकाराम महाराज याविषयी काय बोलतात? वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी पक्षीही सुस्वरे आळविती, येणे रुचे मना एकांताचा वास नाही गुणदोष अंगा येई. वृक्ष वल्ली म्हणजे आपले सगळे सगळे सोयरे आहेत. या सगळ्या सोयऱ्यांची आपण कत्तल करणार आहोत की काय? ज्या वृक्षवल्लीवरती हजारो पक्षी त्यांची घरे त्यांना बेघर करणार आहोत काय? त्यांचा निवारा आपण काढून घेणार आहोत काय? त्या वृक्षवल्लीच्या सानिध्यात बसणे केव्हाही चांगले, कारण माणसाच्या सानिध्यात बसल्यावर त्याच्यातल्या गुणदोषाचा परिणाम आपल्यावर होतो. मात्र वृक्षवल्लीच्या सानिध्यात कसलाही गुणदोष अंगी येत नाही, हे तुकारामांचे म्हणणे आहे. कावळा उगीच कावकाव करत नाही, कावळा करतो काव काव, म्हणतो मानवा एक तरी झाड लाव. यातून एकच संदेश घ्यायचा आहे, सध्या कलियुगामध्ये वृक्ष लागवडीशिवाय पर्याय नाही. वृक्ष जगले तर मानव जमात व इतर जीव जगतील, नाही तर पृथ्वीचा नाश लवकर आपल्या डोळ्याने पाहावा लागेल किंवा आपण तोपर्यंत जगू की नाही हेही माहीत नाही. अलीकडे वारंवार पावसाची अनियमितता दिसून येत आहे. याला एकमेव कारण म्हणजे बेसुमार वृक्षतोड. तरीही माणसाचे डोळे उघडत नाहीत. जाता जाता झाडाची पाने तोडणे, खोडावर दगडाने मारणे, दगडाने आंबे पाडणे झाडांच्या दृष्टीने निर्घृण आहे. हे आंधळ्या मानवाला कळतच नाही. झाड मात्र तुम्हाला कायमच सुख देते. वृक्ष जैसा नेने मान अपमान तैसे ते सज्जन वर्तताती. झाड आणि सज्जन यांची एकाच प्रकारची वागणूक असते. सज्जनांना तुम्ही कितीही त्रास द्या, 100 वेळा नाथांच्या अंगावर थुंकणारा यवन, त्या यवनाबद्दल किंचितही राग नाथांच्या मनात नव्हता, कारण ते शांती ब्रह्म होते. पाण्यात पडलेल्या विंचवाला वाचवण्यासाठी त्याच नाथांनी कितीतरी वेळा प्रयत्न केले. तितक्या वेळेला त्याने नाथांना दंश केला.
नाथांना एकाने विचारले, अहो नाथ महाराज, कशाला नसता उद्योग करत बसला आहात? तो विंचू तुम्हाला वारंवार दंश करतो आहे आणि तुम्ही त्याला वाचवित आहात. त्यावर नाथ म्हणाले, अरे बाबा, तो त्याचा गुणधर्म सोडत नाही, मग मी माझा कशाला गुणधर्म सोडू? ही अढळ आणि अफाट शांती केवळ वृक्षाच्या ठाई असते. आंब्याच्या झाडाला तुम्ही कितीही दगड मारा, तो तुम्हाला म्हणणार नाही मला का दगड मारतो आहेस, विरोधी करणार नाही. उलट तुम्ही जेवढे दगड माराल तेवढे आंबे किंबहुना त्याही पेक्षा जास्त आंबे तो तुम्हाला देणार. हा वृक्षाचा संतपणा राक्षसी माणसाच्या विचारात कसा बरे येणार? सद्गुरू यशवंत बाबांचे एक छोटेसेच वाक्य, झाडे तोडणारे जास्त आहेत, लावणारे कमी आहेत, यावरती अख्खा ग्रंथ तयार होईल असे संतांचे बोलणे असते. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो.